कोकणातील प्रसिद्ध स्वयंभू शंकर पार्वती काळकाई मानाई देवस्थान बिजघर येथील महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. स्वामी भगवान बुवा जंगम. बिजघर, बेधडक महाराष्ट्र. बिजघर येथील स्वयंभू शंकर पार्वती काळकाई मानाई मंदिरात महाशिवरात्रीचा उत्सव शेकडो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने साजरा करण्यात आला. मंदिर परिसर भक्तिरसात न्हाल्याने हर हर महादेवच्या जयघोषाने वातावरण दणाणून गेले. यावेळी बिजघर गावच्या सरपंच सौ. दर्शना दशरथराव भोसले यांनी शिवप्रतिमेचे पूजन करून विविध धार्मिक उपक्रमांची सुरुवात केली. तसेच हनुमान प्रतिष्ठान मावळतवाडी अध्यक्ष शंकरराव राघोजीराव भोसले आणि इतर मान्यवर उपस्थित होते. भजन कीर्तन, महाप्रसाद आणि धार्मिक कार्यक्रमांच्या माध्यमातून उत्सव अधिक भक्तिमय झाला. या पवित्र सोहळ्याला मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले आणि बेधडक महाराष्ट्र परिवाराने शुभेच्छा देत महादेवाच्या कृपेने समाजात एकता, बंधुत्व आणि समृद्धी वाढावी अशी भावना व्यक्त केली. मंदिर समितीच्या उत्तम व्यवस्थापनामुळे आणि भाविकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे महाशिवरात्री उत्सव अत्यंत यशस्वीरित्या पार पडला. भविष्यातही हा उत्सव अशाच भक्तिभावाने साजरा व्हावा अशी श्रद्धाळूंची इच्छा आहे.
लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई, बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई, बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी. दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई, बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई, बिगर पाण्याचं. गाई म्हशींनी भरलाय गोटा, गाई म्हशींनी भरलाय गोटा, दया दुधाचा नाही हो तोटा, दया दुधाचा नाही हो तोटा. खोट नाही बोलायचं, आता खोट नाही बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई, बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई, बिगर पाण्याचं. दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी. दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई, बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई, बिगर पाण्याचं. तुमच्या गावाला गवळण आली, तुमच्या गावाला गवळण आली, दही दूध विकण्याची तिला झाली घाई, दही दूध विकण्याची तिला झाली घाई. तर खोट नाही बोलायचं, आता खोट नाही बोलायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कुणी दूध घ्या कुणी, दही घ्या कुणी दूध घ्या कुणी, दही माझं लोण्याचं, दही माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, आमचा कृष्ण नाही हो साधा, आमचा कृष्ण नाही हो साधा.
त्याच्या भक्तीला
लागायचं, त्याच्या भक्तीला लागायचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं. दही घ्या कुणी दूध घ्या कोणी, दही घ्या कुणी दूध घ्या कोणी, दूध माझं लोण्याचं, दूध माझं लोण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं ग बाई बाई बिगर पाण्याचं,
बिगर पाण्याचं ग बाई बाई
बिगर पाण्याचं,
बिगर पाण्याचं
ग बाई बाई बिगर पाण्याचं.